तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या अजून एका व्हिडिओमध्ये. आमचं हनुमान तरुण मित्र मंडळ आता तर भावांनो, जवळजवळ आता आमच्या मंडळाला 70 वर्ष पूर्ण होत आलेत आणि आरतीचा मान आज मला मिळाला आहे, माझं भाग्य म्हणायचं. तर आरती करूया आता आणि फेस्टिवल पण चालू आहे हनुमान तरुण मित्र मंडळाचं. तर आता बघू, तिथं आज जादूगरचा कार्यक्रम आहे, तो पण तुम्हाला पूर्ण दाखवतो. ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही, कंटिन्यू पहा पूर्ण.
लेपनार्थे गोपीचन्दनं समर्पयामि, अष्टगन्धं समर्पयामि, पुष्पं समर्पयामि,
कापूर पेटवू
समर्पयामि, अक्षदान समर्पयामि, धूपदीप महानैवेद्यं पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, श्री प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा, उदानाय स्वाहा. उत्तर पूजायन परिषदे श्री प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा, उदानाय स्वाहा. कृष्णार्पणं ब्रह्मार्पणं
होय, हनुमान तरुण मित्र मंडळ यवत स्टेशनचं आहे. तर भावांनो, आता जादूचा कार्यक्रम आता 5 मिनिटात चालू होणार आहे.
चला, आम्हाला चटई टाकण्याची लाज वाटत नाही, पण आता मुलांना, लहान मुलांना चटई टाकण्याची लाज वाटते.
इथं आमचा मित्र संपत कोकरे आलाय जादू बघायला. आज मोठा जादूगर आहे, दिवसभर जादूच करत असतो.
बहिणीच्या लग्नात वाढण्याची सुद्धा लाज वाटते, अशी मुलं आता जन्माला आलेली आहेत.
बघा.
कपडे खराब होतील असे.
जो आयोजित केला आहे खास आमच्या माता बहिणींसाठी, आमच्या बांधवांसाठी, म्हणजे सर्वांसाठी लहान मुलांचे जादूचे प्रयोग. जादूच्या पाठीमागं इतिहास काय आणि गुपित काय, काही प्रयोग या ठिकाणी मी शिकवणार आहे. हा, हे घ्या, एक मिनिट. हा, हा वडा.
जादू झालो आहे.
अरे बस, देखता देख साथीदार घेऊन येतात. या प्रयोगाचं नाव आहे डायबॉक्स. हे घ्या. पुढे घ्यायचा का प्रयोग? हे घ्या. हा जो प्रयोग आहे याच्यानंतर सगळे प्रयोग मोठे राहणार आहे, ते पाहणं महत्वाचं आहे. मी मगाशी सांगितलंय, स्पीडचे फक्त मी 10 प्रयोग दाखवणार आहे. त्याच्यानंतर जो TV चॅनलला प्रयोग असतात ते प्रयोग दाखवणार आहे. हे घ्या. आता सर्वांची नजर एकदम तेज पाहिजे. मी मगाशी सांगितलं, जादूच्या प्रयोगामध्ये डोळ्याच्या लक्षात येत नाही, बुद्धीपर्यंत पोचत नाही, माणूस गडबडल्या जातो. साथीदार 1 नंबर उघडा करून दाखवतोय. एक मध्ये दिसतं ना तिथपर्यंत एक? हो, 1 नंबर पलीकडे, 2 नंबर माझ्याकडे. हे घ्या, पुन्हा एकदा सांगतो, 1 नंबर पलीकडे, 2 नंबर माझ्याकडे. आता चलाकी केव्हा होणार आहे हे पाहणं महत्वाचं आहे. चलाकी होणार केव्हा आहे हे घ्या. आता साथीदार 1 ते 1.25 किलोचा ठोकळा या ठिकाणी घेऊन येणार आहे आणि तो 1 नंबर कप्प्यामध्ये ठेवणार आहे का 2 मध्ये ठेवणार आहे हे पाहणं महत्वाचं आहे. हे घ्या, साथीदारांनी ठोकळा घेऊन आलाय. आता तो ठोकळा 1 नंबर कप्प्यामध्ये ठेवतो. पाठी हे मॅनेजर, हा त्याच्यावर दगड ठेवा. 1 नंबर मध्ये ठेवतोय का 2 मध्ये ठेवतोय? हे घ्या. जोरानी आवाज येत नाही, मी बी बाहेरच आहे. राईट, हा आता मला आवाज आला. 1 नंबर कप्प्यामध्ये साथीदारांनी ठोकळा ठेवलेला आहे. आता पीटी साथीदार उचलतोय, तो 2 मध्ये येऊ शकत नाही. का येऊ शकत नाही? सुताराला अगोदरच सांगितलंय, बीच में लाकूड लावना है. 1 नंबर मध्ये ठेवला तर 2 मध्ये गेला नाही पाहिजे, 2 मध्ये ठेवला तर 1 मध्ये गेला नाही पाहिजे. आता पुन्हा साथीदार ठोकळा तुमच्या समोर पाठीमागे घेऊन चाललाय. पुन्हा लक्षात ठेवा, 1 नंबर पलीकडे, 2 नंबर माझ्याकडे. आता पीटीची बाजू मी पाठीमागे करणार आहे आणि आता चलाकी होणार आहे, म्हणून सर्वांनीच हे व्यवस्थित प्रयोग पाहायचा. 1 नंबर, 2 नंबर माझ्याकडे, पीटीची बाजू हे घ्या.
पाठीमाग एक नंबर कुठे? राईट. दोन नंबर राईट. साथीदार ठोकळा घेऊन येतोय, चलाकी करणार आहे त्यो. सर्वांची नजर एकदम तेज. हे घ्या, चलाकी केली. एक मध्ये ओके. अरे बस. हा, एक मध्ये कसल्याही प्रकारचं काहीच नाहीये. दोन, ठीक आहे. दाखव त्यांना. दोन मध्ये कसल्याही हा उतर, दाखव. एक मध्ये काय नाही म्हणावं, दाखव. दोन, हा बंद कर, लगेच दाखव. कोणच नाहीत नाव रे. हा हा, ठीक आहे. ही डेंजर. हा आहे काय? बसल्या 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 म्हणतोय, दोन्ही उघडा, दोन्ही उघडा. हा जादूगर आहे तो बी. बरोबर आहे त्याचं बी पाहिलं गेलं तर. हे घ्या, असं केलं ठोकळा इकडे जातोय, असं केलं ठोकळा इकडे जातोय, तसं काही नाहीये. हे बा, एक मध्ये पाहिलं तर कसल्याही प्रकारचं काहीच नाहीये. दोन मध्ये पाहिलं तर कसल्याही प्रकारचं काहीच नाहीये. ठोकळा हो. आमच्या जादूच्या प्रयोगासाठी एक कपाट आहे, ते कपाट आपल्या सर्वांसमोर आहे. थोडं पुढे घ्यायचं नंतर. हा, हे घ्या, कपाट आहे. ते कपाट तुम्ही म्हणणार ईश्वर भाऊ समोरची बाजू बरोबर आहे, पाठीमागची बाजू नसल, सांगता येत नाही. बरोबर आहे, जादूच्या प्रयोगामध्ये केव्हा काय होईल हे सांगता येत नाही. साथीदार चौबाजूनी कपाट फिरून दाखवतात. हे घ्या, चौबाजूनी कपाट हे फिरून दाखवलेले, मात्र ते कपाट लाकडीचं नाहीये, ते लोखंडी आहे. आणि साथीदार दार उघडतात. बस, या ठिकाणी कपाट आलेलं आहे, मजबूत कपाट आहे. मात्र आमचे जो दोन कलाकार आहे, राम आणि श्याम, हे आम्ही नावं ठेवलेले पार्टीमध्ये. तर आता दोन्ही आमचे कलाकार या ठिकाणी येणार आहे, ज्याचं नाव आहे राम आणि श्याम.
अरे बस, तुम्ही म्हणत असाल ईश्वर भाऊ, त्या माणसाचं काय? आरामात कपाटमध्ये व्यवस्थित सुरक्षित आहे.
हॅलो, हॅलो, नमस्कार. मी जादूगार राजवीर ईश्वर तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करू इच्छितो. तर आता पहिला प्रयोग सादर करतो, ज्या प्रयोगाचं नाव आहे ब्लेंडो.